मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आबा ड्रायव्हर अभईचीवाडी, ज्या ड्रायव्हरनी एक विक्रम केलेला एका मैदानात. सगळे ड्रायव्हर उभे राहतात कासरा धरून, कोण बैलांच्या शेपट्या धरून, त्यांनी न शेपट्या धरल्या न कासरा, बिना कासरा धरता शेपटी धरता उभे राहिले राहिलेले ड्रायव्हर, त्यांचं नाव चर्चेत आलं तेव्हापासून आज त्यांची मुलाखत घेऊया. ड्रायव्हर, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा प्रेक्षकांना.
आबा ड्रायव्हर अभईचीवाडी.
आता किती वर्षापासून या क्षेत्रात तुम्ही आहे?
नाही म्हणजे एक चौथी पाचवी पासून गाडी आणतोय मी, बरीच वर्ष झाली त्याला, एक तीस वर्ष झाली गाडी आणतोय त्याला.
हम्म हम्म
पण माझ्या घरातनं मला विरोध होता गाडी आणण्यासाठी.
हम्म हम्म
मग आमच्या घरातल्यांनी मी गाडी आणतोय म्हणून मला कामाला पाठवला कर्नाटकला.
हां
कर्नाटकमध्ये जाऊन पण मी गाड्या त्या ह्याच्या सेकंदावरल्या गाड्या आणल्या, रंग गाड्या त्या तिथं पण त्यांना मग घरात कळलं की बाबा गाड्या तिकडं पण आणतोय.
हां
परत लॉकडाऊन पडला, मी गावाला आलो, परत इकडं गाड्या आणायला लागलो.
हम्म हम्म
मग कामावरती नाहीच गेलो. तीस हजार रुपयाची नोकरी बुडवून मी हे नाद करतोय आत्ता.
हम्म मग तीस हजाराची हजाराची नोकरी बुडवली म्हणजे ह्या नादात काहीतरी बघितलं असेल की तुम्ही त्यावेळेस?
बघितलं म्हणजे आपल्याला मिळत होतं पैसे, म्हणजे बिनजोडला ह्याला गेल्यानंतर चांगलं पैसे मिळायचं, गाड्या पण आपल्या राहायच्या बिनजोडला ह्याला चांगल्या.
हम्म हम्म
मग तेव्हापासून आपण म्हणलं ह्योच नाद करणार, नोकरी सोडणार.
हम्म हम्म
नोकरी सोडली ह्या नादात आपल्याला समजा काय मिळलं, माणुसकी महत्वाची, माणुसकी आपल्याला जाईल तिथं माणूस ओळखते, हे महत्वाचं आहे आत्ता सध्या.
हम्म हां. मग आता तुम्ही सांगितलं की या क्षेत्रात अं, माणुसकी आणि माणसं कमावली, पण ड्रायव्हर आता आपलं घर जर चालवायचं असेल तर अं, पैशाची बी गरज असते की हो.
हा, गरज पैसे असती तर होती ती, म्हणजे पैसे आणि माणुसकी ही महत्वाचं मी पाळगले. मी पैशाकडे जास्त बघत नाही, महत्वाचं माणुसकीच बघतोय आता सध्या.
हम्म
तर पैसे तर मिळतील, पैशाच्या वेतन काय विषय नाही, आणि पैसे मला मिळतात त्याचं असं कोण बुडवत नाही बैलगाडी क्षेत्रात पैसे कोण कोणाच देतात.
हम्म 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 हां हम्म
गाडी हाणली की पैसे देतात, गाडी गुलाला तर राहिले पैसे मिळतात चांगलं. आणि मला बैलगाडी क्षेत्रात कधीच काही कमी नाही आलं, त्यामुळं मी नोकरी सोडली पण मला कुठल्या गोष्टी पैशाची ना कशाची कशीच कमी नाही आली, त्यामुळे मला अभिमान आहे बैलगाडी क्षेत्रावर.
हम्म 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 म्हणजे हे क्षेत्र तुम्ही निवडलं, पण ह्या क्षेत्रात तुमची प्रगती पण झाली.
हो झाली.
काय काय केलं या क्षेत्राच्या जीवा?
आता ह्या क्षेत्रात जेव्हा म्हटलं तर मी आत्ता सध्या तर म्हणजे चालू आहे, म्हणजे घरचं समजा माझ्या पोराच्या एक दोन एपडे केलेत, एक दोन लाखाच्या स्वतः, म्हणजे आता एक ह्या दोन वर्षातच मी आलो इकडं.
हम्म हम्म हम्म
त्या दोन दोन एक लाखाच्या एपड्या माझं वेगळं आणि काय असेल ते असतेच पर्सनल, एवढं काय, पण ते होईल दाखवून तुम्हाला मी काय करेन ते पण आता सांगू शकत नाही.
हम्म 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 ड्रायव्हर, या क्षेत्रात अं, काय काय बैलगाडी क्षेत्रात काय काय शिकाय भेटतो?
बैलगाडी क्षेत्रात बरंच म्हणजे एक तर माणुसकी महत्वाचं आहे बैलगाडी क्षेत्रात, की बाबा मी तुला शब्द दिला.
हम्म
आता मी बऱ्याच जणांना शब्द देतो की मी मला म्हणते तू गाडी आमची आणा, हे आणा. मी गरीब किंवा मोठा किंवा ही लहान गाडी आहे, ही मोठी गाडी असं कधीच नाही बघितलं. गाडी लहान असो मोठी असो गाडी बसाय, कारण लहान माणसानेच आपल्याला मोठं केलेलं असते, म्हणून अभिमानानं बसतो, गाडी लागू ना लागू.
हम्म
कसं असतंय आता झालं नाव जातं म्हणून ड्रायव्हर मोठ्या गाडीवर बसतात, बारक्या गाडीवर बस.
हम्म बरोबर.
माझं तसं काय नाही, लहान मोठी कुठलीही गाडी मारतो.
हम्म.
त्यामुळे आपल्याला समजा काय पैसे वगैरे जिथले इथं आहे काय विषय नाही.
पण ड्रायव्हर आता तुम्ही सांगता की अं, जर नाव जर गेलं एखाद्या मैदानात चांगल्या गाडीनं मार खाल्ला आणि तुम्ही त्या गाडीवर असला तर पुढच्या मैदानात अडचणी येतात का हो?
मला तर नाही आलेली. आणि मी अडचण जरी आली तरी आपल्याकडे ती कला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याकडे शून्यातच निर्माण झालेली समधी बैल आहेत.
हम्म.
आपला कुठला मोठा बैल किंवा मोठ्या गाडीवरती आपण कधी बसलोय किंवा दुसऱ्यानं गाडी स्वतः समधी निर्माण केलेल्या गाड्या आहेत. म्हणजे आपण स्वतः समधी ग- खोंड बैल ही स्वतः आणलेली आहेत.
हम्म.
म्हणजे आता झालं तर कोळूचा राजा, अं, मायकल, परत डायमंड, ही पहिल्या पहिल्याच गुलालाची बैल आपण केलेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो कोळूचा राजा तर कोणाला माहित पण नव्हता, तर आपण स्वतः बाहेर आणला आणि उजाळात काढला.
हम्म. हम्म. म्हणजे ज्या ज्या बैलांनी उजेडात आणलं त्यांची नावं घेतलीच पाहिजे.
हो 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 घेतले. म्हणजे आता त्यांच्या म्हणजे मायकल तर बघाय म्हटलं तर लय बारका बच्चा होता, त्याला शिकवून हे करून त्याच्याच गाडीवरती शेवट आपण गुलाल केलं.
हम्म. हम्म. ड्रायव्हरचा तो व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला, तुम्ही न कासर धरलं ना शेपटी, कसं डेअरिंग केलं ते?
काय होतं आता एक तर आपण लहान मोठ्या गाड्या घेऊन, म्हणजे लय मोठ्या लहान कुठलीही गाडी असून द्या हाणतो, पण काहीतरी मला वाटत होतं की आपण काहीतरी वेगळं करावं मग तर आपलं नाव होईल काहीतरी म्हणजे या ह्याच्यात. तर मी पण असं गाडी होती चांगली सोडलं, मला धाडस म्हणजे आता होतं पहिल्यापासून धाडस, पण असं सोडणं म्हणजे खायचं काम नाही, पडलं काय झालं रिस्क आहे, पण रिस्क घेतल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. म्हणून कासर सोडलं, उभा राहिलो. नाव अख्खा महाराष्ट्र ओळखाय म्हणजे समजा दुनिया ओळखायला लागली मला. आबा ड्रायव्हर कोण आहे कोणाला माहित नव्हता, आता समजा जाईल तिथं आपल्याला ओळखतात.
हम्म. हम्म.
कमीत कमी आबा तरी म्हणून हाक मारतात, समाधान वाटतं.
हम्म. ड्रायव्हर ही आबा हाक मारल्यावर तुम्हाला समाधान वाटतं. या क्षेत्रानं कुठेतरी किंमत अं, मिळाली का हो?
लय किंमत मिळाली मला वाटत, मला स्वतःला माहित ना आबा हे काय आहे ते, पण मला आता कळालं आबा काय आहे ते.
हम्म. हम्म.
म्हणजे सारी दुनिया मला जाईल तिथं ओळखते, कुठेही जाऊन द्या समजी ओळखते.
हम्म.
हे आबा लहान मुलं असू द्या मोठी माणसं असू द्या, पण मला ओळखतात. आणि मी त्यांना ओळख आता की इतक्या आपण कोण किती ओळखू शकतो माणसांना, पण ते ओळखतात, बरं वाटतं, अभिमान वाटतो मला.
बरोबर. ज्यावेळेस व्हायरल झाला सगळीकडे आबा ड्रायव्हर दिसायला लागला, इंस्टा असेल फेसबुक किंवा युट्यूब, गावात काय चर्चा झाली हो?
गावात बरीच चर्चा म्हणजे आता आमच्या वडिलांना माहित नव्हतं मुळात मी गाड्या हाणाय जातोय ते.
हम्म.
मग आमच्या वडिलांना पारा बसलो त्यावेळी आमच्या वडिलांना एक जणांना दाखवले, बघ तुझं पोरगं उभं राहिले बैलगाडी क्षेत्रात. मग आमच्या वडिलांना राग आला की बैल मला खोटं बोलून कामाला जातोय, मी प्ले असं दुसरीकडे कामाला जात होतो, म्हणजे कामाला जातो म्हणून मी बैलगाडी क्षेत्रावर यायचो, मी बैलगाडी क्षेत्र म्हणून येत नव्हतो की कामाला जाणार आहे बाहेर म्हणून मी यायचो आणि बैलगाडी क्षेत्र गाडी हाणीत बसायचो. मग आमचं वडील म्हणले तू इतक्या दिवस मला सांगतोयस कामावर जातोय म्हणून आणि बैलगाडी हाणतोयस, मग हे का गेलंस असं? तर म्हणलं नाही आता मला नादच आहे त्यो, तर काय करणार. मग चालेल ठीक आहे, पण हे म्हणजे असं कर, करण्याबद्दल काय नाही, पण प्रामाणिकपणे गाड्या हाण, तुला यश मिळणार शंभर टक्के.
ड्रायव्हर तुम्ही सुरुवातीला सांगितलं गोरगरिबांच्या मित्रांनो त्यांनी गाड्या हाकल्या, मोठा असो बारीक असो सगळ्यांना समान न्याय दिला, त्यामुळे तुम्हाला त्या नंदीचा आणि बैलगाडी मालकाचा आशीर्वाद भेटला.
शंभर टक्के. कारण की आज भाऊ तर मी बऱ्यांदाच पडलो, पण आपली करंगळी सकट वाकडी झाली नाही.
हेच आपला आशीर्वाद नदीचा
हम्म. म्हणजे जर चांगलं केलं तर चांगलंच अं, सगळं होणार आहे आपल्यासोबत.
शंभर टक्के. कारण की वाईट केलं तर वाईट ही होतच आणि चांगलं केलं तर चांगलं होतच.
हम्म. हम्म.
बऱ्याच ठिकाणी बऱ्याच स्पीडच्या गाडीवरनं पडलोय, काय झाले, पण करंगळी सकट आपली वाकडे झाले नाही.
हम्म.
त्यामुळे आपल्याला अभिमान आहे बैलांचा.
हम्म.
किंवा आपण स्वतः जर एखाद्या गाडीवर बसलो तर बारीक असो मोठी असो प्रामाणिकपणे जाणार, नाही तर त्या गाडीवर बसायचं नाही.
हम्म. हम्म.
सख्या भावा शेजारी गाडी लागली ना आणि शेजारी दुसऱ्याची गाडी हाणत असलो मी तरी गाडी आपलीच लावणार. ज्या गाडी मी बसली होती सख्या भावाची गाडी मारायला लागली तरी चालेल, पण गाडी आपण ज्या गाडी बसली त्या प्रामाणिकपणेच गाडी हाणणार.
हम्म. ड्रायव्हर, असं कधी एखादा क्षण असं झालाय का की त्या गाडीवर भीती वाटली?
व एक चंदरजीन राजाची गाडी होती, आम्ही त्या ह्याला गेलेलो, काय बरं ते ह्याला आमरापूर फाटीला.
हम्म. हम्म.
तर त्या फाटीवरती एक बैल म्हणजे सुटला नाही, एक बैल सुटला नाही.
हम्म.
तो आम्ही सुशीमेला सुटून असं जो ह्याच्या खाली गेलो, दांड्या खाली गेलो, दांड्या मिठी मारून पकडली आणि परत वरून गाडी हाणली.
हम्म.
पण माझ्या मरणात ना मी बाहेर आलो, शंभर टक्के मी पडलो असतो, मेलो असतो गोड, कारण की खाली खडकच होता.
हम्म. हम्म.
पण नाही तसं काय झालं, मला दांड्या गावल्या, दांड्या मी पकडल्या.
ड्रायव्हर म्हणजे या क्षेत्रातला अभ्यास पूर्ण केला तर ह्या क्षेत्रात पडायला पाहिजे, कारण धोका भरपूर आहे.
धोका बराच आहे, ठेसेगणे धोका आहे तुम्हाला की तुम्ही असं म्हणशील मी छकड्यावर बसलो की उद्या म्हणजे माझं चांगलं होतंय, तसं नाही. पाच मिनिटं हे सेकंद लागत नाही तुम्हाला मरायला.
हम्म. हम्म.
त्यामुळं आपण स्वतः सावरून जिथले इथंच करायचं.
हम्म. सगळ्यात टॉपची गाडी कुठली आतापर्यंत चालवली ना आठवणीतली?
टॉपची म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो आठवणीतली, आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्याची आपल्या कोरोळचा राजा. आता काय आपल्याकडे एवढे टॉपचे नाहीत, पण आता स्वतः राजाच कोरोळचा, मायकल, डायमंड हे आहेत बैल आपल्याकडे.
आठवणीतलं कुठली शर्यत सांग
शर्यत म्हणले आठवणीत जर पठारवाडीचा आम्ही मैदानला गेलो होतो पठारवाडीला, राजा आणि मायकल घेऊन.
हम्म. हा.
त्यावेळी आम्हाला म्हणजे झालो की गट काढला होता, सेमीला वाटलं नव्हतं मोठ्या मोठ्या गाड्या होत्या आम्हाला लागण असं.
हम्म.
आम्ही दोन नंबर फाटी होती, दोन नंबर फाटीला मागच चाललो होतो मी. पण जसं मोहर येईल तसं बैल आणि वासरू पण पळाला डाय हे चांगलं आपलं ह्यो काय ते मायकल, गाडी लागली सेमीला माझी.
हम्म. हम्म.
आठवणीतलं लय मैदान आहे माझे ते अजून.
ड्रायव्हर आता मोठ्या गाडीवर बसल्यावर कायम यश भेटतं, पण ज्यावेळेस अशी गाडी आठी त्याची लढत होती आणि बसती त्यावेळेस काय म्हणावे चालतं, कारण अं, आनंद बैलगाडा का मालकांना भरपूर असतो.
मला आनंद एकच होतो की मालकाला पण होतो की आपली गाडी बारकी आहे आणि ही ड्रायव्हरनं बसवल्या, हे मला पण आनंद होतो.
हा. हम्म.
आणि त्या त्या ह्याला ह्याला तर लय भरपूर होतो आपल्या मालकाला की आपली गाडी कधीच न गुलालात राहणारी गाडी गुलालात बसली, हे महत्वाचं.
हम्म. हम्म.
रोज गुलालात राहणारी गाडी मी बसून मला पण आनंद भेटेल, त्याला पण भेटतो. पण ह्यो आनंद ज्याला गुलाल नाही त्याला गुलाल करून देणारा ड्रायव्हर आबा ड्रायव्हर अभईचीवाडी.
ड्रायव्हर ह्या क्षेत्रात गुरु कुणाला मानलं की ह्या ड्रायव्हरांना बघितलं आणि बैलगाडी क्षेत्रात पाऊल ठेवलं?
जे आता मी तसं मला गुरु म्हणाय गेलं त्या बैलगाडी क्षेत्रात नाहीच कोण, मी स्वतःच शिकलोय समजा गोष्ट. म्हणजे आपली शेतीची बैल होती, आवत हाणलं तिथून मोहर छकड्यात असं पाऊल ठेवला, स्वतःच हाणायचो खोंड बारकी. आपल्या छकडा नव्हता तर मी टायराचा छकडा केला सायकलच्या, सायकलच्या टायराचा छकडा करून बारकी बारकी खोंड दोन शिकवली. सुपण्यावर गेलो, सुपण्यावर गाडी हाणली, घट काढला त्या ह्याच्या शिमेला काय मार खाल्ला खोंडानी सोडा, त्याचा काय विषय नाही. पण असा नाद करून मी शिकलोय, काय विषय नाही, कोणी शिकवलं नाही किंवा कोण आपला गुरु नाही.
म्हणजे मित्रांनो, ड्रायव्हरना असं म्हणायला लागेल की स्वतःचा गुरु स्वतःच होऊन या बैलगाडी क्षेत्रात उतरले.
हो हो, आपल्याला कोण शिकवाय नव्हतं.
ड्रायव्हर पण अं, आता ज्यावेळेस स्वतः आपण शिकतो त्यावेळेस अं, काय काय चुका होतात आपल्याकडून, कारण आपणच शिकलेलो असतो.
काय होतंय आता चुका तर बऱ्याच होतात.
हम्म.
म्हणजे आता गाडी तोरवणे पहिल्या पहिल्यांदा आपल्याला जमल ना जमल, पण त्यातनं मग पडून काय झडून आपण शिकलो, स्वतः शिकलो.
हम्म. त्या चुका होत असतात त्यावेळेस अं, काय काय घडतं, कारण
आता चुका होत असते त्यावेळी आड्यावर येणारी माणसं थोर म्हणजे मोठी मोठी माणसं की बाबा आबा तू असं गाडी हाणलीस तशी हाणलीस, तू हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतंस, असं करून करून सुधारलो.
हम्म. हम्म.
म्हणजे अशी सुधारणा झाली माझ्यात नंतर.
आता ज्यावेळेस सुट्टी होत असती, फायनलचा फेरा असतो, त्यावेळेस ड्रायव्हरांच्या मनात, तुमच्या मनात काय चालतं?
हां. आता मी ज्या गाडीवरती बसलोय मला पण वाटतं की आता आपली गाडी एक चार नंबरची आहे, म्हणजे चार नंबर पाच नंबरची गाडी आहे आपली, पण त्यात नंबर आपण वरचा नंबर करून द्यावा मालकाला आणि बैलांना, म्हणजे आपलं पण नाव होईल, बैलाचं पण नाव होईल ना मालकाचं पण होईल, हे मला अपेक्षा असते जरा.
हम्म. ड्रायव्हर ज्यावेळेस अं, गाडी फायनल राहते त्यावेळेस काय ना काय पैसे घरी घेऊन जाता, घरच्यांना पण आनंद होतो. पण आज आता आजचंच उदाहरण घ्या, आज तुमची गाडी फायनलला राहिली नाही, काय वाटतं त्या दिवसात?
जरा वाटतं थोडं, म्हणजे आज राहील नाही गाडी थोडं वाटतं. आता राहिली असती मायकलची आज गाडी, पण ते वासरू थोडा लॉबी झाला, पडायला गेला वासरू, तडा गेला खालच्या, त्यामुळे थोडं.
हम्म.
आणि पण काय नाही, असं गाडी पाहिल्या चांगल्या, आपण तीन गाड्या गटाला लावल्या होत्या, गाड्या पाहिल्या चांगल्या, पण आपला काय असते की एखादा बैल पळतो एखादा नाही, एखाद्याला तळ कमी असतो, ते तळ कमी असल्यामुळे जरा वासरू पडायला गेला.
हम्म.
आणि काल काय तसं आपला झालाय चार नंबर इथं वडगावला, त्यामुळे एवढं काय नाही. काल पैसे पैसे गावले बरेच, एक आठ हजार रुपये घेऊन गेलो घरी.
किती दिवसातून गाड्या किती हाकल्या पाहिजेत तुमच्या म्हणण्यात?
दिवसातून गाड्या नाही म्हटलं तर एक चार गाड्या नुसत्या हाकल्या पाहिजे, कारण की लय पण हाकून उपयोग नाही, म्हणजे दमला जातो ड्रायव्हर. पण आता काय होते, माणुसकीच्या नात्यानं आपल्याला दहा बारा गाड्या हाणाव्याच लागतात.
हम्म.
म्हणजे आता आपण नाही कोणाला नाही म्हणणं हे योग्य आहे, पण माणसाला वाटतं की आबा मी ड्रायव्हर कोणता बघून दिला, आबा तूच गाडी आण, तूच गाडी आण, त्यांची पण इच्छा असते. मग कोणाची इच्छा मोडू मोडू नये, म्हणजे माझं असं म्हणणं आहे, आपल्याला त्रास होईल ठीक आहे, पण असं वाटतं माझ्या पण शरीराला त्रास होतोय ना, त्याने पण जाणून घ्यावं थोडं की आबाला चार पाच गाड्या झाल्यानंतर नको त्रास द्यायला, पण असं नाही मानून जाणून घेत.
बैलगाडी क्षेत्रात असा कुठला क्षण आला की ती क्षण कायम लक्षात राहणार?
तर असा क्षण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर
हम्म.
असा एक क्षण असतोच की तो ड्रायव्हरांच्या कायम लक्षात राहतो.
आईला कसला म्हणजे की आनंदाचा की
आनंदाचा असेल किंवा एखादा दुःखाचा क्षण असेल, कुठला बी असू दे.
दुःखाचा काय आपल्यावरती कधी आलाच नाही तसा काय क्षण.
हम्म, हम्म,
आनंदाचा म्हटलं तर एक अं, आपल्या बैलांनी म्हणजे आता ह्याच आपल्या काय डायमंड एक गुलाल केला होता ह्याच्यावरती धोंडवाडीत, हे बारका बच्चा होता तेव्हा तो एक आनंदाचा माझा क्षण आहे.
हम्म.
एक तीन नंबर केला होता त्यानं.
आता इथनं पुढं आता तुमचं वय तसं बघितलं तर जवान आहे तुम्ही, कशी गाडी आणली पाहिजे की बाबा जास्त काळापर्यंत टिकून ड्रायव्हर की करेन?
हम्म. आता जपूनच गाड्या आणल्या पाहिजे, एक दोन चार गाड्या आणल्या पाहिजे.
हम्म.
पण आता काय होतंय, माणुसकी आपण माणुसकी लय, माणुसकीच्या नात्यानं आपल्याला गाड्या जास्त हाणाव्या लागतात.
हम्म.
पण आता तू ते जाणूनच घेत नाहीत माणसं, काय करणार सांग.
हम्म, हम्म.
पण मला पण वाटतं मी चार गाड्या हाणाव्या उद्यापासून आणि बंद करावं, एवढं जास्त गाड्या हाणणं योग्य नाही.
हम्म. हम्म. ड्रायव्हर, अपयश आणि यश दोन्हीचं काय दोन दोन शब्द सांगचाल, अपयशात काय घडतं?
अपयशात काय होतं वा- म्हणजे आपण स्वतःला खचतो, स्वतः पण खचतो, स्वतः नाही खचून जायचं. आज मला अपयश भेटलंय ना, उद्या शंभर टक्के मी गाडी बसवून, ही आपली ताकद आहे स्वतःची, त्यामुळे मी खचून जातच नाही कधी कुठल्या गोष्टी.
हम्म.
अपयश हे येतच राहते आणि तुम्ही यश आले तेवढं स्वतःला म्हणजे हे करणार की आनंदी राहणार.
हम्म.
या यश येऊ अपयश येऊ, हे बैलगाडी क्षेत्र म्हणजे क्षेत्रच असं आहे, तुम्हाला आज यश मिळेल उद्या अपयश मिळेल, आनंदी राहिलं पाहिजे.
हम्म. बघा मित्रांनो, अभय ड्राय आबा ड्रायव्हर यांनी चांगला संदेश सांगितला की यश येऊ द्या अपयश येऊ द्या, आनंदी राहिलं पाहिजे आणि प्रयत्न करत राहिलं पाहिजे. ड्रायव्हर, तुम्हाला असंच यश येईल मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.